स्वागत आहे तुमचं या Marathi Malika lover या माझ्या यूट्यूब चॅनल. तर प्रेक्षकांनो, माझं चॅनल हा अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे रिव्ह्यू, एपिसोड आणि तुम्हाला प्रोमोज या ठिकाणी सगळ्यात आधी पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, सध्या आपण चल भाऊ सिटीत या मालिकेविषयी थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. सध्या ही स्पर्धा खूप रंगत आली आहे आणि प्रत्येक जोडीला आता शहरातील वेगवेगळ्या भागात आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या व्यवसायात जे लोक असतात त्यांच्यामध्ये या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही त्या सगळ्यांच्या बाबतीत काम करायचं दिवसभर आणि त्यांच्या आयुष्याविषयी एक रील वगैरे बनवायची आणि यामध्ये कंटेंट वगैरे सगळ्या गोष्टी खूप छान असायला हवं आणि ज्याची रील या ठिकाणी खूप छान असेल, सगळ्यांना आवडेल, तो टॉपला असेल, क्रमांक देण्यात येईल असं सगळं सांगण्यात आलेलं असतं. आणि त्याच्यानुसार या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की एक जोडी रिक्षावाल्याला भेटायला येते, त्यांच्याशी खूप गप्पा होते आणि त्यांना रील वगैरे या ठिकाणी शूट करायचा असतो. तेव्हा मग त्यांना कळतं की हा गोंधळीसुद्धा आहे, सगळं गोंधळ पण घालत असतो आणि डबला वगैरे काय असतं ते सगळं वाजवतासुद्धा येतं. मग त्यानुसार ती आयडिया देते की एक काम करू, तुम्ही तिथून रिक्षा घेऊन या आणि येताना रिक्षाच्या तुम्ही वेशात असू शकता आणि त्यानंतर उतरताना गोंधळीच्या वेशात या. आणि तुम्हाला पाहायला मिळेल की या वेशामध्ये ते इथे रील वगैरे बनवताना सुद्धा दिसते. तो आल्यानंतर या ठिकाणी गोंधळाच्या वेशात गाणं वगैरे सगळ्या गोष्टी तो आपल्याला इथे करताना दिसतो. त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी करताना या ठिकाणी दिसतो. परंतु यामध्ये खूप मोठा झटका त्यांना भेटताना दिसणार आहे. हे सगळं डोकं त्या पोरीचं असतं आणि इथेच ती चुकलेली असते, कारण या सगळ्या गोष्टींचं उत्तर श्रेयस चांगलंच देतो, कारण यामध्ये त्यांना कंटेंट हवा असतो. म्हणजे रिक्षावाल्याचं आयुष्य काय आहे, दिवसभर कोणत्या अडचणींना संकटांना सामोरे वगैरे जातात आणि काही गोष्टी त्यांच्या आयुष्यात आहे, अडचणी आहे, या सगळ्याविषयी त्याच्यामध्ये मांडायचं असतं. परंतु याच्यामध्ये फक्त रिक्षावाला येतो, गोंधळीमध्ये तो गाणं गातो आणि बस एवढंच दाखवण्यात आल्याने हा खूप कमी पॉईंट या जोडीने तुम्हाला भेटताना या ठिकाणी आपल्याला दिसतील. आणि या ठिकाणी दुसरी जोड तुम्हाला पाहायला मिळेल की जे मच्छीमार बांधव मच्छीमारी करतात त्यांच्याकडे गेलेली असते, ही अनु त्याच्यामध्ये असते आणि सगळं त्यांच्याविषयी जाणून वगैरे घ्यायचं, रील वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी करायचं या ठिकाणी असतं. आणि त्यानुसार हे त्या बांधवांना भेटतात सुद्धा. आणि एक लहान बोट असते, त्या बोटीमध्ये ते जाऊन समुद्रामध्ये मच्छीमारी करणार असतात. परंतु या ठिकाणी पाहायला मिळते की अनुला खूप त्रास होतो, उलट्या वगैरे प्रचंड या ठिकाणी ते करताना दिसते, परंतु ती हरत नाही आणि तिचा जोडीदार दोघेही मेहनत वगैरे करतात. कशी मच्छी मारायची, कसं करायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी छानपैकी शूट वगैरे करतात. माहिती वगैरे सगळी ते या ठिकाणी इथे आपल्याला घेताना सुद्धा दिसतात. आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर शेवटी त्यांना मासे वगैरे काही प्रमाणात भेटतात आणि त्याच्यानंतर ही अनु काम चालू होतं. ती बोलते आता मला मेहनत घ्यावी लागेल, मला स्वयंपाक वगैरे करावं लागेल. मग ती स्वयंपाक वगैरे खूप छानपैकी बनवताना सुद्धा इथे आपल्याला दिसते आणि अशी सगळे जेवताना सुद्धा दिसतात. आणि त्यानंतर मग ते रील वगैरे त्यांना जसं हवं आहे सगळ्या गोष्टी ज्या आहे ना ते सगळे शूटसुद्धा करताना आपल्याला दिसत आहे. आणि हे दोघं खूप रोमॅन्टिक वेशामध्ये, कोली बांधवांच्या वेशामध्ये वगैरे नाचताना वगैरे डान्स वगैरे करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि त्यांच्या पद्धतीचे असतं नारळ वगैरे त्यांची ते परातासुद्धा या ठिकाणी आपल्याला इथे करताना दिसते. आणि ही सगळी रील जेव्हा श्रेयश वगैरे पाहतो तेव्हा त्यांना रील खूप आवडते. आणि कसं वाटलं त्यांना भेटून तर खूप छान वाटलं. त्यांचा दिवस कसा चालू होतो, काय होतो, मच्छीमार कसे होतात, त्यांच्याबद्दल बांधवाबद्दल सगळं जाणून घेतात आणि त्याचे संकट सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने ते मांडतात सुद्धा. आणि रीलमध्ये पण प्रत्येक गोष्ट खूप छानपैकी त्यांनी शूट केलेलं असतं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात त्यांच्या दिवसभराचा काय शेड्यूल असतो याविषयी पूर्णपणे या ठिकाणी मांडण्यात ही अनु आणि त्याचा पार्टनर या ठिकाणी आपल्याला यशस्वी होताना दिसून ही रील खूप छान झालेली सुद्धा असते. श्रेयसला वगैरे खूप छान ही आवडताना सुद्धा दिसते. आणि यानंतर या रीलचं हा खूप छानपैकी कौतुकसुद्धा इथे आपल्याला शेवटी करताना सगळ्यांची आपल्याला दोघांची दिसत आहे इथे. आणि या ठिकाणी मग तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की तिसरी एक जोडी या ठिकाणी एक वेगळ्या ठिकाणी म्हणजे मुंबईवाल्यांचे जे जान आहे, जो श्वास आहे तो म्हणजे मुंबईचा डबेवाला. त्यांच्याकडे एक जोडी पाठवण्यात आलेली असते आणि ते दिवसभर कसे काम करतात, काय करतात, रील वगैरे कशी शूट करायची सगळं काही ते त्यांना समजून सांगतात. आम्हाला या सगळ्या गोष्टी अशा अशा करायच्यात आणि या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. मग त्याच्यानुसार तो काही पत्ते वगैरे देतो, सगळ्या गोष्टी इथे आपल्याला देताना दिसतोय आणि त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी हे समजून घेऊन सगळ्या गोष्टी करताना या ठिकाणी दिसत आणि स्वतः या ठिकाणी तो पोरगं आणि ते दोघेही डबा पोहोचवताना दिसतात त्या पत्त्यावर. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या ठिकाणी लोकलही दाखवण्यात आले आहे. एका मिनिटासाठी लोकल हुकले असते, त्यांनी धावत पळत लोकल पकडली, डबा वगैरे पोहोचवताना दिसते. आणि या ठिकाणी त्यांच्या समस्या ते कसे डिलिव्हर करतात, सगळ्या गोष्टी कशा करतात ते सगळं इथे जाणून वगैरे घेतात आणि त्या सगळ्यांसंदर्भात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की एक छ खूप छान त्यांच्या आयुष्यावर असो किंवा काही असो ते रील वगैरे या ठिकाणी बनवतात सुद्धा आणि त्यांनी दिवसभरात जे काही केलं त्यांच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी इथे शूट केलेल्या असतात. यानंतर ही रील श्रेयसला वगैरे दाखवण्यात येते, त्यांनाही ती ठीकठाकपणे छान वाटते. आणि दुसरीकडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ते एक जोडी की जे कलाकार असतात, पेंटिंग करतात, त्यांच्याकडे या ठिकाणी जाताना आपल्याला दिसतात, जे म्हणजे रोडवर भिंतीवर वगैरे सगळ्या गोष्टी इथे करतात, त्यांच्याकडे वगैरे जाताना दिसतात. त्यांच्यावरून पूर्णपणे या ठिकाणी ते इथे आपल्याला माहिती वगैरे घेताना दिसतात आणि रील वगैरे शूट करायचे याची विषयी सुद्धा माहिती देतात. त्यानंतर तो सगळ्या गोष्टी समजून सांगताना वगैरे आपल्याला दिसतोय आणि खूप छानपैकी ती रील शूट करते, पेंट वगैरे कसं मारायचं हे आपल्याला शिकताना सुद्धा दिसतात. आणि मग त्यांच्या जीवनाच्या सगळ्या समस्या ज्या आहेत ते सांगताना सुद्धा दिसतो. काम कधी असतं कधी नसतं, कायमचं काम नाही आहे, कधी कधी भेटतच नाही काम, बऱ्याच समस्या याच्यामध्ये या रीलमध्ये तुम्हाला हे दोघेही या ठिकाणी आपल्याला सविस्तरपणे मांडताना इथे रीलमध्ये पूर्णपणे छानपणे दाखवण्यात आलेलं आहे. आणि ही रील श्रेयस बघताना सुद्धा इथे आपल्याला दिसतोय. आणि हा रील जेव्हा हा श्रेयस बघतो त्यालाही ही रील खूप छानपैकी आवडताना दिसते आणि त्यांच्या आयुष्याविषयी त्यांच्या वेगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ते सविस्तर सांगताना दिसतंय. आणि मला खरंच नवल वाटलं होतं, मला रील नीट शूट करतासुद्धा येत नव्हती, एकदम पटापट फास्टमध्ये ते एवढं काम करत होते. खरंच त्यांचं खूप काम छान आहे आणि बऱ्याच गोष्टी शेअर करताना दिसत आहे. आणि श्रेयसही त्यांच्या रीलचं आपल्याला या ठिकाणी खूप छान कौतुक करताना इथे आपल्याला दिसतोय. आणि एवढं सगळं झाल्यानंतर अजून एक जोडी जे धोबीघाट आहे मुंबईचा त्या ठिकाणी व्हिजिट करायला जाते, त्यांना खूप छान ते भेटतात, बोलतात आणि खूप छानपैकी ते कॉमेडी वगैरे दाखवण्यात आले आहे. आणि या दोघांची केमिस्ट्री स्पेशली या ठिकाणी खूप छानपैकी आपल्याला इथे दाखवण्यात आले आहे. आणि इथे नंतर सगळ्या गोष्टी तो जो धोबीघाटवाला माणूस असतो तो ओळख वगैरे करून सगळ्या गोष्टी देतो आणि आम्ही काम कसं करतो, दिवसभर कपडे कसे धुतो याची सविस्तर या ठिकाणी माहितीसुद्धा इथे आपल्याला देताना दिसतात. आणि मग धोबीघाटचे पाण्याचा असतं भाग, त्या भागात हे जोडपं म्हणजे सॉरी ही जोडी या ठिकाणी आपल्याला उतरताना दिसते. आणि मग कपडे कसे धुवायचे, काय करायचे, साबण कसे लावायचे याची सविस्तर पूर्णपणे माहिती वगैरे या ठिकाणी त्यांना सांगण्यात येते. आणि त्याच्यानुसार तुम्हाला इथे पाहायला मिळते की दोघं मस्त कपडे वगैरे साबण लावून धुताना दिसतात आणि याच्यामध्ये खूप छानपैकी कॉमेडी वगैरे या ठिकाणी आपल्याला दोघांची पाहायला मिळते आणि साबण वगैरे लावून ते आपटायची कामं कपडे वगैरे आणि पाहायला मिळतं. बोलतो साबण लावून स्वच्छ झाले पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आणि मग तिथून पोरगी कॉमेडी वगैरे घेते सगळ्या गोष्टी आणि खूप छानपैकी ते काम करताना आणि खूप छानपैकी या ठिकाणी ते कामही करते. आणि त्यानंतर तो माणूस कपडे वगैरे मोजताना सुद्धा या ठिकाणी दिसतोय आणि त्या पोराचे कपडे चार का पाच तो मोजतो आणि यानंतर मग पोरीचं मोजला जातो, त्याचे दहा आठ दहा का काहीतरी निघतात. तो हा बोलतो यात अर्धे कपडे माझे, तुम्ही चिटिंग करू नका, नीट मोजा, असं मोजा, तसं मोजा. आणि ते कॉमेडी सीनसुद्धा परत तुम्हाला पाहायला मिळत आहे. परंतु या जोडीने खूप छानपैकी परफॉर्म या ठिकाणी आपल्याला केलेला आहे आणि खूप कॉमेडीसुद्धा ही रील शूट केलेली असते आणि खूप छान या गोष्टी इथे घडलेल्या आहेत. आणि ही रील जेव्हा या श्रेयसला सगळ्यांसमोर दाखवण्यात येते आणि ही रील बघतात सगळेजण खूप हसतात, खूप कॉमेडी सगळ्या गोष्टी खूप यापैकी एंटरटेनमेंट या रीलमध्ये असते. परंतु यासोबतच त्यांचे जे काही दिवसभराचं काम आहे, प्रोसेस आहे आणि यांच्यामध्ये कोणती संकटं सगळ्या गोष्टी त्यासुद्धा खूप छान पद्धतीने या ठिकाणी मांडण्यात आलेल्या असतात आणि याविषयी ते सांगतात सुद्धा. त्यानंतर श्रेयस या ठिकाणी त्यांना अनुभवसुद्धा विचारतो, खरंच खूप छान अनुभव आला आणि आम्हाला खूप या ठिकाणी नवल वाटलं त्यांचं की ते एवढं दिवसभर काम करतात आणि एवढं पंचेचाळीस वगैरे ऊन होतं तरीसुद्धा एवढं ते उन्हात काम करतात. मी थोडा ती वेळ तिथं उन्हात थांबले, परंतु माझी स्किन वगैरे या सगळ्या गोष्टीला खूप प्रॉब्लेम व्हायला लागले, पण ते कसं काम करतील, ग्रेट आहे ते, असं सुद्धा बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि या सगळ्या गोष्टी इथं झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या तर सगळे रील खूप छानपैकी बघून झाल्यानंतर खूप चांगली रील या ठिकाणी कोणाची आहे आणि स्पेशल कंटेंट सगळ्यात जास्त कोणाचा आहे याच्याविषयी श्रेयस इथे निर्णय देणार असतो. आणि मग या ठिकाणी टॉप टूमध्ये तेच धोबीघाटवाली या ठिकाणी आपल्याला रील बघायला भेटते आणि सगळे खूप छान रँकिंग देताना दिसतात. या टीमचे जे काही मेंबर असतात ते मग तिसऱ्या चौथ्या पाचव्याचे जे काही रील असते त्यांना या ठिकाणी नंबर्स वगैरे आपल्याला देताना दिसते. परंतु दुसरीकडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की जे रिक्षावाल्याची रील असते ती अक्षरशः वाईट नाही म्हणता येणार, पण जे मुद्दा असतो या कंटेंट आणि जो टास्क असतो तो त्यांनी यात केलेलाच नसतो की त्या रिक्षावाल्याचे रोजच्या समस्या आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीने मांडायच्या, काय करायच्या आणि काय गोष्टी करायच्या, त्यात ते कंटेंट काहीच नसतं. रील छान होती परंतु कंटेंट नव्हताच तिथे, त्याच्यामुळे त्यांना शेवटचा या ठिकाणी अंक देण्यात या ठिकाणी आलेला असतो. या अंक देण्यात आलेला असताना काही जणांना पटत नाही, तिच्यापेक्षा माझी रील चांगली होती, मला द्यायला पाहिजे होतं, तिच्यापेक्षा ह्याला रील चांगली होती, मला द्यायला पाहिजे होतं, असं थोडंसं त्यांच्यात वादविवाद होताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी आता या मालिकेत पाहू. आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.